अकोले टाइम्सच्या दणक्यानंतर अकोले नगरपंचायतला आली जाग. बाजारतळावरील गाळ ट्रॅक्टरच्या सहाय्याने टाकला ओढून. बाजारतळात सर्वत्र मुरुम टाकून शेतकरी आणि व्यापाऱ्यांना देण्यात आला दिलासा. यावेळी नगराध्यक्षा संगीता शेटे, नगरसेवक परशुराम शेळके, अनिल नवले आदी होते उपस्थित. अकोले तालुक्यातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी मानले अकोले टाइम्सचे आभार. लिंगदेव गावात दरोडेखोरांचा धुमाकूळ. दरोडेखोरांनी रात्री 3:30 वाजण्याच्या सुमारास रामभाऊ महादू हाडवळे यांच्या घरातून 3 लाख रुपयांचा रोख रकमेसह 6 तोळे सोन्याचे लांबवले दागिने, 8 ते 9 लाख रुपयांचा ऐवज दरोडेखोरांनी लांबविला. अकोले पोलीस ठाण्यात अज्ञात दरोडेखोरांवर गुन्हा दाखल. घटनास्थळी DYSP Ashok Thorat, police निरीक्षक प्रमोद वाघ यांनी दिली भेट. अकोले तालुक्यातील केळी रुमनवाडी आश्रमशाळेत आज आषाढी एकादशीच्या दिवशी मुलांना नाश्ता म्हणून देण्यात आले उकडलेली अंडी आणि शिरा. इच्छा नसूनही माथी मारण्यात आलेला नाश्ता विद्यार्थ्यांना नाईलाजास्तव लागला खावा. राजूर प्रकल्प कार्यालयाच्या या भोंगळ कारभाराचा अकोले तालुक्यातील नागरिकांनी केला तीव्र शब्दात निषेध. जेवण पुरवणाऱ्या ठेकेदाराचा आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्याकडे तक्रार करणार असल्याची राजूर प्रकल्प अध्यक्षा सुनीताताई भांगरे यांची अकोले टाइम्सला माहिती.
2018. आज आषाढी एकादशी ना, कोणता वार आहे? काय जेवण आहे आज? डाळ भात. सकाळी नाश्त्याला काय होतं? हा, रवा आणि अंडे. सगळ्यांना अंडे दिले का? रवा आणि अंडे होते का? आषाढी एकादशी दिवशी अंडे दिले. बरं बरं, खाले का सगळ्यांनी?
सगळ्यांनी अंडे खाल्ले का रे आज?
चाल चाल, ठीक आहे, ओके.
प्रति पंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या इंदोरीत आषाढी एकादशी निमित्त हजारो भाविकांनी घेतले सावळ्या विठुरायाचे दर्शन. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे यांच्या हस्ते महाआरती झाली संपन्न. यावेळी जिल्हा परिषदेच्या सदस्या सुनीताताई भांगरे, सुषमा दराडे, पंचायत समितीच्या सभापती रंजना मेंगाळ, उपसभापती मारुती मेंगाळ, पंचायत समिती सदस्य अलका अवसरकर, नगराध्यक्ष संगीता शेट्टी, इंदोरी ट्रस्टचे अध्यक्ष भरत नवले, उपाध्यक्ष रामनाथ नवले, सरपंच संदीप नवले यांच्यासह वारकरी होते मोठ्या संख्येने उपस्थित. आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र अगस्त्य आश्रम येथे तब्बल 1 लाख भाविकांनी घेतले अगस्ती महाराजांचे दर्शन. भाविकांनी मंदिर परिसरात दर्शनासाठी केली होती मोठी गर्दी. अकोलेचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, जयश्री वाघ या दाम्पत्याच्या हस्ते अगस्ती महाराजांची पूजा पडली पार. यावेळी देवस्थानचे खजिनदार किसन शेठ लहामगे, बद्रीशेठ मुंदडा, पर्वतराव नायकवाडी, गुलाबराव शेवाळे, नवनाथ गायकवाड, रामनाथ मुतडक, रमेश नवले, संतुमामा भरीतकर आदी होते उपस्थित. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना Akole trackers nature lover group आणि घोडके परिवाराच्या वतीने साबुदाणा खिचडीचे करण्यात आले वाटप.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण पत्रकार संघाने दत्तक घेतलेल्या मेहेंदुरी गावात पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेश आवारी, शहर अध्यक्ष शशिकांत सरोदे, कुशल पेंटर बाळासाहेब बोर, प्रवरा विभाग प्रमुख शंकर संगारे यांच्या ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला सत्कार. मेहेंदुरी सोसायटीचे चेअरमन अरुण फरगडे, माजी सरपंच भाऊसाहेब येवले यांच्या हस्ते सत्कार पडला पार. यावेळी अगस्ती कारखान्याचे संचालक अशोकराव आरोटे, सचिव मधुकर आरोटे, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर अविनाश कानवडे, विकास बंगाळ, जालिंदर आरोटे, सागर आरोटे, सुनील बंगाळ, राहुल शिंदे, सागर शिंदे, सुरेश गायकवाड आदींची उपस्थिती. अकोल्याचे माजी सरपंच नारायणराव पांडुरंग ताजने यांचे वृद्धापकाळाने झाले निधन. नारायणराव ताजने यांनी तब्बल 24 वर्षे भूषवले होते अकोल्याचे सरपंचपद. अगस्ती कारखान्याचे संस्थापक संचालक म्हणून तसेच अगस्ती एज्युकेशन सोसायटीच्या जडणघडणीत नारायणराव ताजने यांचा होता मोठा वाटा. या महिन्यातच नारायणराव ताजने यांनी केले होते 87व्या वर्षात पदार्पण. स्वर्गीय नारायणराव ताजने यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात करण्यात आला होता साजरा. अगस्ती कारखान्याचे संचालक बाळासाहेब ताजने यांचे ते होते वडील.
अकोले तालुक्याच्या घराघरात प्रत्येक व्यक्तीच्या मनामनात अगदी अल्पावधीतच घर करणारी वृत्तवाहिनी म्हणजे अकोले टाइम्स. अकोले तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय विषयांवर प्रकाश टाकणारी एकमेव वृत्तवाहिनी अकोले टाइम्स. अकोले तालुक्यातील प्रत्येक गावातील घटनेवर नजर ठेवतोय आमचा अकोले टाइम्सचा प्रतिनिधी. अकोले टाइम्सच्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि रहा अकोले तालुक्यातील प्रत्येक घटनेशी अपडेट.